अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक ज्यांची या मुंबई बैलगाडा क्षेत्र असो किंवा महाराष्ट्र बैलगाडा शर्यत क्षेत्र असो याच्यामध्ये ओळख, यांच्या बाबांची ओळख. आता बाबांच्या नंतर नाव चालत होते त्यांचा मुलगा आकाश शेठ राऊत आणि नक्कीच प्रवीण काका पण असतात, पण आज प्रवीण काका नाही मला वाटतं. आणि आज चांगला असा गुलाल डोंगर यांनी एक मिळवून दिलेला आहे. काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
आज आमची माझे मित्र आमचे दीपक शेठ पाटील आणि विमान बैलाचे मालक गुड्डू शेठ पाटील तलोजा आणि अदनान हे आमचे मित्र आहेत.
गुड्डू शेठ पाटील.
आज ही मैत्रीपूर्वक शर्यत झालेली आहे, कारण बैलगाडी क्षेत्र हा शर्यती हा शोक मैत्री आहे, मैत्रीपूर्वक शोक आहे. कारण का आज जरी माझ्याशी शर्यत त्यांची झाली आणि मी जरी त्यांना पराभव केला असेल तरी उद्या तेही सुद्धा मला पराभव करू शकतात. हार जीत होते या क्षेत्रामध्ये आणि या क्षेत्रामध्ये आम्ही सगळे मित्र मित्र आहोत आणि मैत्रीपूर्वक ही शर्यत झालेली आहे.
आणि छान नियोजन केला. अ, मला वाटतं डोंगरिया आणि हिंद केसरी टिटवी हा पायरा कसा, कारण मी आताच अमीन दादांना एक प्रश्न घेतला की आज अखंड नामांकित बैल जी असेल त्या बैलामध्ये टिटवी पळतोय, काय बोलाल?
माझा मित्र हर्षद दळवी, याचे अमित टिटवी, अमित पैलवा अमित असतील पाटील आणि ते आशिष पाटील तोंडरेचे यांचे आमचे चांगले संबंध आहेत एवढ्या वर्षापासून.
पाटील.
हर्षदनी काल अमित भाऊंना फोन केला की अमित भाऊ बैल पाहिजे, तर एकही शब्द न नाही बोलता बैल लगेच पैरा झाला. कारण का मागच्या वेळेस दोन वेळा पराभव झाला सुद्धा तरी पण बैल आपल्याला अमित भाऊंनी दिला. खरोखर या बैलगाडी क्षेत्रात दोस्ती टिकवणे खूप मोठी गोष्ट आहे, कारण माझं वारंवार दोस्तीच्या बरोबर सांगणं असतं. अमित भाऊंनी आज दोस्ती टिकवली, वर्ष एवढे वर्ष संबंध टिकवले आणि एक माझी इज्जतसुद्धा टिकवली. खरोखर त्यांचे मनापासून धन्यवाद. कारण मागच्या वेळेस बैल ज्या टायमाला आमच्या बार्डिया मैदानात बैलांनी हारल्यानंतर बऱ्याचशा लोकांनी ट्रोल केला का डोंगऱ्या पळत नाही, त्याला काय म्हणजे इकडं पळणार नाही. आम्हाला त्या बैलावर शाश्वती आहेत, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे तो बैल किती पळेल. त्याच दिवशी बैल हारला जरी असेल तर काही कारणास्तव बैल हारला, बैलाचं पोट फुगलं होतं, पण शरद जमल्यानंतर आपल्याला कुठल्याही कारणा न देता बैल हाकलायला लागतो. मी हाकलला बैल पण पराभव झाला, ठीक आहे होऊ द्या, मला माहीत होतं डोंगऱ्या बैल पळणार आहे. आज आम्ही नियोजन छान असं केलं हर्षदनी. आज पिसोरा मैदानामध्ये आल्या आल्या पहिले डोंगऱ्याला फेरा दिला, फेरा दिल्यानंतर अतिशय छान असा पळाला. मग लगेच आम्ही आमच्या दीपक शेठ पाटील मित्र आहेत त्यांच्यावर नाव फिरवला.
अ, नावाविषयी सांगा ना, म्हणजे जो नाव फिरवला नक्कीच अ, सर्वांना एक आतुरता असते की डोंगरियाचं पण नाव पडेल, पण आज नाव तुम्ही फिरवला, कारण प्रत्येक मैदानामध्ये डोंगरियाचं नाव दिसायचं.
प्रत्येक मैदानात डोंगऱ्याचं नाव असतो, कारण का डोंगऱ्याला कोण जोडणं होत उजव्या साईडनी, मग आज कुठेतरी डाव्या साईडून निर्णय घेतला, बैल डाव्या साईडून पण चांगलाच पळतो. मग नाव फिरवल्यानंतर बऱ्याचशा प्रेक्षकांची म्हणतीच की आज डोंगऱ्या हरणार, पण आम्हाला आमच्या बैलावर शाश्वती आहे की डोंगऱ्या हा जिंकणार. बरीचशी पब्लिक बोलवती डोंगऱ्याच जिंकेल पण पण प्रेक्षकांची मनं जिंकण्यासारखी तो पळाला आणि आमचं नाव टिकवण्यासाठी, आमच्या मित्रपरिवाराचं नाव टिकवण्यासाठी आज तो पळाला आणि त्यांनी छान अशी प्रेक्षकांची मनं जिंकली आणि आज एक नंबर शर्यत केली.
बरोबर आहे. कुठेतरी स्वर्गीय मोहन शेठ राऊत यांच्या दावणीचा इतिहास आहे की दोन्ही साईडनं गुलाल घेणं हा मुंबईचा खेळ त्यांचा आणि कुठेतरी डोंगर्याच्या सोबत पण तो तुम्ही घेऊन दाखवला.
आमच्या वडिलांपासून आमच्याकडे एकच नंबराची बैल उतरतात दावणीला, कारण का आज नाही आमचा बैलगाडा क्षेत्र श बैलगाडी शर्यती शौक आहे, कारण का एवढ्या वर्षापासून आमचा शौक आहे आणि या शौकमध्ये आम्ही कधीही कुठल्याही गोष्टीचा गाजावाजा करत नाही. एक प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी शौक करतो. माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत आणि माझे काका प्रवीण भाऊ राऊत यांनी नेहमी या नेहमी या बैलगाडी क्षेत्रामध्ये संयम ठेवला आहे आणि या प्रेक्षकांबद्दल कधी आम्ही कधी कोणाशी वादविवाद करत नाही, कारण का या ठाण्या रायगडमध्ये ज्या ज्या बैलगाडा मालक असतील हे सगळे आमचे भाऊ आहेत आणि आम्ही सुद्धा या माणसांशी एकनिष्ठ राहणारी माणसं आहोत. कारण का वाद करून काय मिळत नाही, या वाद केल्यानंतर एखादा बर्बाद होतो. वाद या बैलगाडी क्षेत्रात नाहीच पाहिजे, कारण बैलगाडी शर्य शर्यत क्षेत्रात एंटरटेनमेंट खेळ आहे, प्रेक्षकांची मनं जिंकणारा खेळ आहे. कारण का बघा आज बैलगाडी क्षेत्रामध्ये आज मी दीड हजार किलोमीटर जर जाऊन एक बैल डोंगरे आणू शकतो तर ही खरं खरं म्हणजे या बैलगाडी क्षेत्रातून दोस्ती आहे. या क्षेत्रातून या सगळ्या गोष्टी घडणाऱ्या आहेत. या बैलगाडी क्षेत्र असं क्षेत्र आहे की तुमचे हजारो दिवसाचं टेन्शन आणि एवढं ट्रेस असेल तो सगळा निघून जाणारं एकमेव क्षेत्र म्हणजे बैलगाडा शर्यत.
बैलगाडा क्षेत्र. आणि मला वाटतं जी मुंबईची ज जनता आहे म्हणजे प्रेक्षक आहेत, मला वाटतं डोंगरिया हा कवचितच बघायला मिळाला असता, पण तो तुमच्या माध्यमातून हा मुंबईला पलताना बघायला मिळाला आम्हाला.
डोंगऱ्या बैल मुंबईला आला सुद्धा नसता, कारण का माझे मित्र आजिमशेठ पटेल बेहरिया हे त्यांच्या इकडे त्यांचा स्वतः खूप मोठा खेळ आहे. त्यांच्या दावणीला पंधरा बैल आहेत. प्रत्येक मैदानामध्ये ते एक ते पाच नंबर असतील, म्हणजे सगळे नंबर तेच करतात. खरं खरं खूप त्यांचा मोठा असा म्हणजे जो शौक आहे आणि खूप अशी त्यांच्या चांगली भारी भारी नंदी आहेत, तर त्याच्यामुळे हा बैल डोंगऱ्या मुंबईला आला नसता. पण मी इथून गेल्यानंतर त्या व्यक्तीने एक दोस्तीदारी आणि एक समंजसपणा ठेवला की ही व्यक्ती आमच्यासाठी एवढ्या लांबून जर आली आहे तर या व्यक्तीला आम्हाला नाराज नाही करता येणार. त्यांनी मला एका शब्दावर ज्या दिवशी नागपूरला खेळ झाला त्या दिवशी बैल डायरेक्ट आपल्या घरी आला.
अ, कुठेतरी आज डोंगर याचा कमबॅक आणि आपले जे कालू ड्रायव्हर आहेत खूप मोठ्या आजारातून ते सुद्धा बाहेर आलेत आणि नक्की त्यांच्याच एक चांगला असा गुलाल लागला. काय वाटतं?
काऊ ड्रायव्हर माझ्या घरचा ड्रायव्हर आहे, कारण मी मागच्या वेळेस पण सुद्धा म्हणलेलो, कारण का काऊ ड्रायव्हरच्या इंजुरी झाल्यानंतर त्याला आम्ही बसवला नव्हता, पण त्यांनी सांगितलं दादा मी ज्या दिवशी बरा होईल त्या दिवशी मला गाडी बसवायचं आहे. कालू तुझी गाडी आहे, तू कधी पण बसू शकतो. त्यांनी डायरेक्ट आला आणि कासरे धरले, दादा मी आज बरा आहे, आज मला गाडी बसत आहे. आमचा खाल नियोजन झाला, काऊला फेऱ्यावर बसवला, काऊन चांगली गाडी हाकलली. दादा बोलतो आज कोणाला पण पकड गाडी आपण मारू. त्याच्या शब्दाखातीर मी धरली गाडी आणि गाडी खरोखर मारली. कारण मागच्या मैदानामध्ये माझा सूरज ड्रायव्हर पण सुद्धा मागच्या वेळेस बसलेला आहे बरेच वेळ. दोन्ही ड्रायव्हर माझे सूरज असेल काळू असेल यांना सेम न्याय सेम दर्जा आहे माझ्याकडून.
बरोबर. आणि आज सूरज कुठेतरी एक चांगल्याशा मैदानाला गाडी पलवते
सूरज चांगला ड्रायव्हर आहे खरं खरं, कमी वयात त्यांनी एवढी चांगली चांगली गाडी हाकलतो आणि माझं पण नेहमी तो ऐकतो की दादा तू सांग कशी काय गाडी हाकलायची, माझ्या कधीही पुढं जात नाही आणि एकदम मनापासून तो गाडी हाकलतो चांगलं.
आणि जो चढाव राणा आहे कुठेतरी डोंगऱ्यासाठी मला वाटतं आज एक आव्हान होता, कारण चढाव रानामध्ये आज पहिल्यांदाच पळणार होता तो.
डोंगऱ्या चढावर रानाला जास्त बोलतो, आम्हाला माहिती आहे.
पळतो.
ते पब्लिक बोलली की डोंगऱ्या चांगल्या रानाला जा चढावाच्या रानाला बैल चांगला पळल, त्याच्यामुळं आम्ही शर्यत आता धरली इथे. ते पब्लिक मी त्यांना फोन केला होता चढावाचा रान आहे, बरं ठीक आहे शेठ चांगला बैल पळल, कारण का चढावाला जास्त बैल पळतो.
मागची जी तुमच्या ओल्याच्या मैदानामध्ये एक लढत झाली होती ना, कुठेतरी एक खेलाडू वृत्ती काय असते ना ती तुम्ही दाखवली. आपले प्रवीण दादा असतील, प्रवीण काका असतील, दीपक शेठ पाटील यांना स्वतः हात मिळवलं गेलं. कुठेतरी आज काना शेठ पाटील आले होते का तुम्हाला?
हो, लय आमची दोस्ती आहे. या नंदरा शेठ असतील यांना मी लहानाचा मो लहानपणापासून बघतो. खरं लय एक संयमी गाडा मालक आहे आणि दीपक शेठ पण असतील ते पण जुने गाडा मालक आहेत, खूप भारी गाडा मालक आहे. ह्या लोकांशी शर्यत करायला मजा येते. दीपक शेठ पाटील लय दोस्ती दुनियाचा राजा माणूस आहे. मी नेहमी त्यांच्याशी एकदम हसून घेऊन, दीपक शेठचे म्हणजे एकदम जॉली माणूस आहे. नंदरा शेठ मुंगाजी ओले असतील हे पण खूप जुने गाडा मालक आणि संयमी गाडा मालक आहे. प्रेक्षकांचे मना जिंकण्यासाठी ते पण शर्यती टॉप करतात. त्याविषयी आपण पराभव झाला मला काही वाटलं नाही, कारण का सुतामध्ये एक एक सुईचे एवढं धा धागा टच झाला असता तर माझी शरद जितली असती.
बरोबर आहे.
ठीक आहे, त्या दिवशी जितले त्यांना अभिनंदन, कारण का मी त्या दिवशी पण आम्ही रील पण एक आमची व्हायरल झाली. नंदरा शेठ खालून आले, मला धाग्यावर मिठी मारली, शेठ आपली मैत्रीपूर्वक शरद आहे. मी नंदरा शेठला सांगितला मी त्यांच्या मुलाच्या समान आहे, शेठ शंभर टक्के ही ही माझ्या वडिलांची आणि तुमची शरद आहे आणि मैत्रीपूर्वक शरद.
नक्की तुमच्या वडिलांचं नाव कुठेतरी ना तुम्ही एक चांगल्या रीती म्हणजे टिकून ठेवलं आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की हा नाव असा टिकून ठेवावा तुम्ही.
नाही, आम्ही तसंच टिकून ठेवू, कधी कुठल्या गोष्टीचा वादविवाद करणार नाही. माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत, आज बघा माझं खूप मोठं भाग्य की माझ्या वडिलांचे मित्र माझ्यासोबत आहेत, कारण त्यांना माहिती आहे आकाश काहीतरी मुलगा आहे की त्याच्या वडिलांचं नाव पुढं कसं चालू ठेवेल. खरं मी मागच्या वेळेस माझ्या सँडियन यादव यांच्या युट्यूबमध्ये पण बोललेलो की कमी वयाची माणसं तर माझी मित्र, तर माझ्या वडिलांची जी मित्र दो, दोस्त आहेत ते माझे मित्र आहेत, कारण का त्यांच्या आणि माझ्या वडिलांचं काहीतरी कंटिन्यू म्हणजे काहीतरी हे होतं की एकामेकाला शेअर करणाऱ्या गोष्टी. आज कसं आहे ते पण मला काही गोष्टी सल्ला देऊ शकतात. आपल्या वडिलाबरोबर राहिलेला माणूस आहे तो आपल्याला काहीतरी चांगलं सांगू शकतो. अर्चन काकाचे आज आमचे, मी लहानाचा मोठा अर्चन काकाला बघतोय, आज एक एक निष्ठ राऊत कुटुंबावर राहणारी व्यक्ती आहे. मी जरी खाली असलो तरी आमचा घरातला माणूस अर्चन काका जागेवर असतो, कारण का मला खाली जायला लागतो सध्याला, कारण खालचं नियोजन सध्या लागत नव्हतं तर मी स्वतः खाली जातो. मग अर्चन काका असेल, आमचा माझा पुतण्या आर्यन असेल, वैभव पाटील असेल आणि आज माझा भाऊ जो प्रदीप राऊत, आज माझा मोठा भाऊ आहे आमच्या सर्वात, ह्यो आला ना त्या दिवशी आमची शरद जिंकते.
नक्की
मी त्या दिवशी आता मी आल्याला माझ्या भावाला सचिनला सांगितलं, सचिन राऊतला की पद्या भाऊ आलाय ना आज शरद आपली जिंकणार.
हा, खरोखर नक्कीच.
खरोखर तो खूप लक्की आहे आणि जिंकलो आज शरद.
आणि बऱ्याच जणांचं
आणि तो आमचा जो उमेश आहे ना, उमेश बाकीच्या सर्व गोष्टींचं नियोजन उमेश वगैरे करतो, पण ठीक आहे तो कुठेतरी पडद्याच्या मागे असतो पण तो दिसत नाही, पण सगळ्या गोष्टीचा तो पण खेळ करणारा मुलगा आहे उमेश.
कारण कुठेतरी म्हणतात ना गुलाल मिळवणं हे सर्वांच्या म्हणजे सहमतीमध्ये किंवा सर्वांच्या भाग्याने असतं. पण आता भर भरपूर जणांचे असे प्रश्न येतात की जे आपले मोहन शेठ राऊत आहेत यांच्या दावणीला एक चांगली स्वतःची खरेदी यावा.
मी आता बघा बोलायचं नाही, करून दाखवायचं असतं. शंभर टक्के पुढच्या वर्षी एक नंबरची खरेदी करणार.
नक्कीच. आणि
आपल्याला शोक आहे, पुढच्या वर्षी माझे इलेक्शन सुद्धा आहे, म्हणून आता बघा राजकारण आम्हाला एकच शोक, एक बैलगाडा क्षेत्र हा अ, इज्जतीसाठी आणि राजकारण हा नावासाठी आहे. बघा या गोष्टी कसं आहे, ह्या गोष्टी सर्व करून आम्हाला सर्व गोष्टी करायला लागतात. कारण का माझी आई नगराध्यक्ष आहे, आमच्या घरात दोन नगरसेवक आहेत, यावेळेस स्वतः मी पण नगरसेवकाला उभा आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला जरा कधी कधी गोष्ट जमत नाही म्हणून. आणि पुढच्या वर्षी सगळ्यांना प्रेक्षकांची मन जिंकतील अशा शर्यती करेन. धन्यवाद.
धन्यवाद.